नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, एकीकडे जानकी आणि अवंतिका पनवेलमध्ये पोहोचलेली असतात, तर दुसरीकडे आता ऋषिकेश सौमित्राला म्हणू लागतो, सौमित्र, ज्या अर्थी सयाजीराव त्या महिपतला मदत करू शकतात त्या अर्थी तो महिपतसुद्धा सयाजीरावांना मदत करू शकतो. महिपतच्या मदतीनेच सयाजीरावांनी नानांना इथून दुसऱ्या ठिकाणी हलवलं असेल कदाचित. म्हणूनच आता जानकी आणि अवंतिका त्या ठिकाणी शोध घेण्यासाठी गेले आहेत. आता लवकरात लवकर नाना सापडले की सर्व गुंता सुटेलच. तर दुसरीकडे जानकी आणि अवंतिका एका गोडाऊनच्या ठिकाणी पोचलेले असतात, परंतु त्या गोडाऊनच्या दरवाजाला लॉक असतं. तरीसुद्धा जानकी दरवाजा वाजवते. त्यावेळी नाना आवाज देण्याचा प्रयत्न करतात. आता हा नानांचा आवाज जानकी आणि अवंतिकापर्यंत पोहोचलेला असतो आणि म्हणूनच आता जानकी अवंतिकाला म्हणते, अवंतिका, पाहिलंयस ना, कोणाचा तरी आवाज येत आहे. आता अवंतिका एक दगड घेते आणि ते कुलूप फोडून टाकते. परंतु जानकी आणि अवंतिका गोडाऊनमध्ये पोचण्या अगोदरच नानांना त्या ठिकाणावरून हलवलेलं असतं. परंतु शेवटी ज्याप्रमाणे नानांनी आपल्या अस्तित्वाचा संकेत ठेवलेला असतो, त्याचप्रमाणे आता नानांच्या हातामध्ये जानकीने बांधलेला धागा त्याच ठिकाणी पडलेला असतो. आता त्यावर अवंतिकाचा लक्ष जातो. अवंतिका जानकीला म्हणते, वहिनी, हा तोच धागा आहे ना जो तुम्ही नानांच्या हातात बांधला होता? तर जानकी म्हणते की हो अवंतिका, हा तोच धागा आहे जो धागा मी नानांच्या हातावर बांधला होता. आता हा धागा तर सापडला आहे, हळूहळू नानाही सापडतील आणि नानांना किडनॅप करणारा गुन्हेगारही सापडेल. ऋषिकेशवर असणारा खोटा आळसुद्धा लवकरात लवकर सिद्ध होईल. आता काहीही झालं तरी मी नानांना शोधणारच, असं म्हणत आता जानकी नानांचा शोध घेण्यासाठी अगदी खंबीरपणे उभी राहिलेली असते. आता जानकी कशा पद्धतीने नानांचा शोध घेईल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.